आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दलित मित्र शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण येत्या शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी सोलापुरात नेहरू नगर इथं होणार आहे. मागास समाजसेवा मंडळ नेहरू नगर विजापूर रोड येथील संस्थेच्या आवारात हा पूर्णाकृती 9 फुटी ब्रांज पुतळा उभारण्यात आला असून याचं अनावरण देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार व माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. याप्रसंगी महाराष्ट्राचे विद्यमान मंत्री संजय राठोड यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. मागास समाजातील दुर्लक्षित घटक शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून चंद्राम चव्हाण गुरुजी यांनी अनेक शैक्षणिक संस्था उभ्या केल्या. याच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना शैक्षणिक संधी मिळाली. याविषयी अनेक माहिती संस्थेचे अध्यक्ष सुभाष चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सहकारी राजकुमार कस्तुरे, रवी चव्हाण, जयवंत हक्के, संजीव ढोबळे आदी उपस्थित होते.
पूर्णाकृती पुतळा संस्थेच्या जागेमध्ये बसून तो अनावरण करण्याच्या कार्यक्रमासाठी आज या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद घेतो आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी उपस्थित असल्यावर संस्थेच्या वतीनं आपला आभार मानतो. कैलासवासी चंद्राम गुरुजी यांच्या पुतळ्याचं जो अनावरण करण्याचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे, या पुतळ्याचा अनावरणच्या पाठीमागचा हेतू आम्ही संस्थेतले सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षक वर्ग, स्टाफ सगळ्यांनी मिळून ठरवलं की आपण गुरुजींचं पुतळ्याचं या ठिकाणी उभारणी करूया. कारण गुरुजींना शैक्षणिक संस्था उभा करत असताना सामान्य लोकांना सुद्धा शिक्षण मिळालं पाहिजे. शक्यतो वरच्या कॉलेजपासून शिक्षण आपण शहरामध्ये इतर इतर ठिकाणी जाऊन घेऊ शकतो, पण बालवाडीपासून ते प्राथमिक शिक्षण आहे त्यापासून बरेच विद्यार्थी वंचित राहतात. म्हणून खेड्यागावातून ग्रास पॉवरला प्राथमिक बालवाड्या अशा शैक्षणिक संस्था चालू करून शिक्षणाचा प्रवाह आणण्याचं काम गुरुजींनी सुरुवात केली. त्यामुळंच आम्ही आज गुरुजींचं जे कार्य आहे हे फक्त एका समाजासाठी, विशिष्ट समाजासाठी नसून ते सर्व दलित इतर समाजासाठी सुद्धा त्यांनी शैक्षणिक, सामाजिक आणि धार्मिकच्या ह्याच्यातून सुद्धा त्यांनी एक समाज घडवण्याचं काम म्हणून त्यांनी आपल्या जीवनात त्यांनी केलेलं आहे. त्याचंच अनुकरण संस्थेचे सर्व पदाधिकारी, चव्हाण परिवाराकडून आम्ही त्यांचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी हा आमचा एक उद्देश आहे. त्या पुतळ्याच्या माध्यमातून लोकांना हे दिसलं पाहिजे की गुरुजींना जे केलेलं कार्य आहे ते कार्य आम्ही त्यांच्या मनातले असलेली सद्भावना आम्ही ते पुढे घेऊन जाण्यासाठी म्हणून हा पुतळा अनावरण करण्याचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाला आपल्या देशाचे माजी गृहमंत्री आपले शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे माजी केंद्रीय मंत्री आमदार सुशीलकुमारजी शिंदे साहेब, त्या महाराष्ट्र शासनाचे जलसंधारण मंत्री माननीय श्री संजय भाऊ राठोड यांनी सुद्धा या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या सोलापूर जिल्ह्याचे धैर्यशील मोहिते पाटील, सोलापूरच्या प्रणितीताई शिंदे या दोन्ही खासदारांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. इतर मतदारसंघातील जे आमदार आहेत, आजी असतील माजी असतील, त्या ठिकाणी सर्व पक्षीय हे आमदारांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित केलं आहे. कारण गुरुजींचा कुठला एक पक्ष नव्हता, माणूस हाच पक्ष धरून कार्यकर्ता हा त्यांनी आपल्यासमोर लोकांची सेवा करू शकते म्हणून अशा सर्व आमदारांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आणि सर्वांशी संपर्क साधून आम्ही हा कार्यक्रम एक नवीन संदेश देण्याच्या उद्देशाने आम्ही हा अनावरणाचा कार्यक्रम घेतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.